Audio Jungle.
पिंगळगड नाल्यावरील पूल झाला धोकादायक. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरातील लागून असणारा पिंगळगड नाल्यावरील पूल हा धोकादायक बनला असून त्याची दुरवस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. परभणी शहरातील सांडपाण्याचे मोठ्या प्रमाणात पिंगळगड नाल्याच्या माध्यमातून पाणी जात असते. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या परिसराजवळून जाणारा हा नाला व त्याच्यावर बांधलेला पूल खचला असून या परिसरातून जाणाऱ्या अनेक गावातील नागरिकांना या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. पुलावरून जात असताना अपघाताचे प्रमाण वाढले आहे. नुकताच पावसाळा सुरू झाला असून मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर हा पूल केव्हाही वाहून जाऊ शकतो अशा अवस्थेत आला आहे. या पुलाच्या पलीकडच्या बाजूस अनेक गावे जोडली आहेत. मोठ्या संख्येने नागरिक या पुलावरून ये जा करत असतात. जर का तात्काळ प्रशासनाने या गंभीर समस्येबाबत लक्ष दिले नाही तर मोठी दुर्घटना घडू शकते. वेळोवेळी आजूबाजूच्या गावातील परिसरातील नागरिकांनी या संदर्भात जिल्हा प्रशासनाला सांगितले आहे. या संदर्भात प्रशासनाने तात्काळ पावले उचलावी आणि या नाल्यावरील पूल दुरुस्त करावा, तसेच लोकप्रतिनिधी देखील यात लक्ष घालावे अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.
हा विद्यापीठामधील हा जो पिंगळगडचा नाला आहे, कमी जास्त एक 2 वर्षापासून ह्या पुलाची अवस्था फार दयनीय झालेली आहे. आणि ह्या पुलाच्या पलीकडं टाकळगव्हाण, परळगव्हाण, इटलापूर, त्यानंतर लोहगाव, सायाळा खटिंग असे 7-8 खेडे या ठिकाणी जोडलेले आहेत. आणि या 7-8 खेड्यामधील जे लोक आहेत त्यांची वर्दळ ही सकाळी 4-5 वाजेपासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत सलग वर्दळ सुरू राहते. आणि ह्या पुलाची अवस्था झाल्यामुळे आजपर्यंत या ठिकाणी बरेचसे लोक पडझड होऊन त्यांना फार मोठी दुखापत सुद्धा झालेली आहे. आमच्या समोर एकदा या ठिकाणी एक महिला भगिनी पडली, त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. तरी सुद्धा शासन स्तरावरती या गोष्टीची कोणी दखल घ्यायला तयार नाही. तर मी संपूर्ण या भागातील जे गावं आहेत त्या गावातील गावकरी मंडळीच्या वतीनं मी शासन स्तरावरती एक विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या पुलाची ही दुरावस्था दूर करून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची गैरसोय टाळावी.
आपण दररोज येता जाता?
आमचा हा दैनंदिन रस्ता आहे. आमच्या समोर या ठिकाणी बऱ्याचदा काही शिक्षक भगिनी आहेत आमच्या, त्यांची सुद्धा पडझड झालेली आहे. बरीचशी शिक्षक मंडळी आहे, त्यांना या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागते आणि या गोष्टीची दखल शासन स्तरावर घ्यावी हे संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मी विनंती करतो. ती बऱ्याचशा या भागात राहणारे जे गावकरी मंडळी आहे त्यांनी स्वनिधीतून स्वखर्चातून ह्या पुलाचं बऱ्याचदा काम केलं. आपण जर या पुलाची आधीची जर अवस्था बघितली तर पूल हा अगदी येण्या जाण्या योग्य होता, पण माहिती नाही की शासनाला काय वाटलं आणि चांगला असणारा पूल तो तोडण्यात आला. म्हणजे एक प्रकारे ह्या लोकांची या ठिकाणी गैरसोय करण्यात आली. आम्ही बऱ्याचशा गावातील लोकांना हाताशी धरून या बाबतीमध्ये आम्ही कुलगुरू साहेबांना सुद्धा निवेदन दिले होतं. एवढंच नाही तर आपल्या परभणीचे कार्यसम्राट आदरणीय राहुल पाटील सर यांच्याशी सुद्धा गावकऱ्यांनी चर्चा केली. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी एक पॉझिटिव्ह बोलून की ह्या पुलाचं काम जे आहे आमच्या स्तरावरती आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू असं त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं. त्यानंतर विद्यापीठ स्तरावरती सुद्धा खूपदा आम्ही म्हणण्यापेक्षा गावातील लोकांनी याची दखल घ्या म्हणून विनवणी केलेली आहे. पण आजपर्यंत त्या गोष्टीची कोणी दखल न घेता तो पूल आहे त्याहीपेक्षा त्या पुलाची दयनीय अवस्था झालेली आहे. जर अर्धा एक तास जर पाऊस पडला तर हा पूल वाहून जाण्यासाठी काही वेळ लागणार नाही. तर माझी सगळ्या गावकरी मंडळीच्या वतीनं पुनश्च एकदा शासनाला विनंती आहे, शासन स्तरावरती विनंती आहे की त्यांनी या पुलाची दुरावस्था ही दूर करावी आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व लोकांची गैरसोय ही दूर करावी.
तर हा जो पिंगळगडचा नाला आहे, या ठिकाणी कृषी विद्यापीठाचा हा जो नाला आहे, या ठिकाणी या पिंगळगड नाल्याच्या पलीकडे सुद्धा बरेच आपण अंतरावर गेलो, कृषी विद्यापीठाचे डिपार्टमेंट आहेत त्या ठिकाणी. इथून गेल्यानंतर सायाळा लागतो, टाकळगावाने, परळगावाने, इटलापूर आहे, लोहगाव आहे. या प्रत्येक लोकांना सकाळी सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत लोकांना याच मार्गे आपल्याला विद्यापीठापर्यंत परभणीला जावं लागतं. परंतु वारंवार आम्ही शासनस्तरी, विद्यापीठास्तरी आपण कुलगुरूतर्फे त्यांना सुद्धा माहिती पुरवली वारंवार, परंतु आणखीन या ठिकाणी या पुलाची काही कोणी दखल घेतली नाही. या ठिकाणी आतापर्यंत जवळपास 50-60 लोक या ठिकाणी जखमी झालेले आहेत. कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय मोडले, अक्षरशः पडले.
उद्या जोरदार पाऊस झाला तर हा पूल वाहून बी जाऊ शकतो.
सर, हा तात्पुरता आपल्या शेतकऱ्यांनी आणि गावकरी बंधूंनी या ठिकाणी माती स्वतः आणून जेसीबी मार्फत हे पूल बनवलेले आहे, लोकांनी बनवले. पण विद्यापीठ स्तरावर हा रस्ता विद्यापीठाचा आहे, पण एवढं मोठं अनुदान येऊन सुद्धा या ठिकाणी या पुलाकडे वारंवार दुर्लक्ष केलं आहे. आणि अगोदर हा पूल चांगला होता, परंतु यांनी मुद्दाम हा पूल काय केला, इलेक्शनच्या वेळेस हा पूल तोडला की जेणेकरून या लोकांनी इकडून येऊ नये. आणि यांचं असं म्हणणं आहे की बाबा हा रस्ता रहदारीचा नाही, हा रस्ता फक्त विद्यापीठाच्या लोकांचा आहे. पण तसं जर म्हटलं तर या ठिकाणी बऱ्याच अंतरापर्यंत विद्यापीठाचे डिपार्टमेंट आहेत, त्या लोकांना जाण्यासाठी पण खूप दुरवस्था होते. हे पण विद्यापीठातले कर्मचारी आहेत, सायळावून या ठिकाणी विद्यापीठामध्ये येतात, त्यांना वारंवार पाऊस असो, उन्हाळा असो, पावसाळा प्रचंड त्रासांना त्यांना सामोरं जावं लागतं.
या निमित्तानं काय सांगाल अजून तुम्ही काय?
या ठिकाणी अशी विनंती करतो शासनाला किंवा आपल्या कुलगुरू साहेबांना की लवकरात लवकर या पुलाची दक्षता घ्यावी आणि हा पूल पक्का स्वरूपामध्ये तयार करण्यात यावा, ही त्यांना आमची विनंती.
हा पूल.